नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचं पहाटेच दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते prakash bhende यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेते prakash bhende यांनी चिमुकला पाहुणा, अनोळखी अशा काही चित्रपटात भूमिका साकारल्या. तर नाते जडले दोन जीवाचे या चित्रपटात त्यांना नायक साकारण्याची संधी मिळाली. त्यात अनुपमा या त्यांच्या नायिका होत्या. काही वर्षांनी त्यांनी स्वतः निर्माता व्हायचे ठरवले आणि राजदत्त यांच्याकडे दिग्दर्शन सोपवून भालू चित्रपटाची निर्मिती केली. भालू या चित्रपटात prakash bhende आणि त्यांची पत्नी अभिनेत्री uma bhende हेच नायक नायिका होते. भालू चित्रपटाला उत्तम व्यावसायिक यश लाभल्यावर अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन आणि वितरण अशा चारही विभागातील prakash bhende यांचा रस वाढला. अभिनेते prakash bhende यांनी त्यानंतर चटक चांदणी, आपण यांना पाहिलं का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार या चित्रपटाची निर्मिती केली. श्रीप्रसाद चित्र या आपल्या बॅनरच्या चित्रपटातूनच कांचन अधिकारी, हेमांगी राव, रेशम टिपणीस यांना prakash bhende यांनी संधी दिली. पंचरत्न फिल्म डिस्ट्रीब्युशन या नावाचे त्यांनी वितरण कार्यालय देखील आहे. अभिनेते prakash bhende यांच्या पत्नी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून काहीच वर्षांपूर्वी त्यांचे देखील दुःखद निधन झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते prakash bhende यांना भावपूर्ण श्रद्धांजली.